नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आता गायत्रीने मस्त जेवण वगैरे बनवलं आहे. तुमचं सगळ्यांचं जेवण वगैरे तर झालंच असेल मित्रांनो. आज रविवार आहे, रविवारचं आज सगळ्यांकडे चिकन मटन वगैरे असणार मित्रांनो. तेव्हा गायत्रीने मस्त इथं चिकन वगैरे बनवलं आहे. हे बघा, चिकन बघू शकतात तुम्ही. आणि इथं चपात्या बनवल्या आहेत. भात कुठे गायत्री? हे बघा, इथं खाली भात आहे मित्रांनो. आणि मेन म्हणजे आज आमोशा आहे मित्रांनो. आमोशाचा आज बघा मस्त ताईने काय काय बनवलं आहे गायत्री? हे बघा, इथं पुरणपोळी आहे, खीर आहे, आपल्या खानदेशी रशी आहे, भजी, पापड, कुरडाई, हे सगळं ताट बनवून पाठवलं आहे मित्रांनो. आज आमोशा आहे ना, ते घास वास टाकायला लागतं ना आज, तर ते सगळं बनवलं आहे मित्रांनो. तर तू आई काय सांगितलं गायत्री? आईने नाही सांगितलंय का घास वास टाकायला?
हा, आई बोलते मी बनवते वगैरे, तू नको बनवत जाऊ.
हा का?
हा, मी बनवते टाक.
तेच मित्रांनो, म्हणजे इथं काय आम्ही घास वास काय टाकत नाही मित्रांनो. ते आई पप्पा ते असतात, ते गावी सगळ्या गोष्टी मिटून घेतात तिकडं. त्यांचं काय ते पुरणपोळीचं जेवण वगैरे काय आहे तिकडेच बनवून घेतात.
सांगितलं आईला, मी पण बनवून टाकते असं.
मग
खायचं राहिलं बनवून घ्यायचं, पण तुम्ही नाही खात ना, तुम्हाला नाही आवडत नाही.
हा मित्रांनो, मेन म्हणजे मला जास्त गोड वगैरे काय आवडत नाही मित्रांनो. त्याच्यासाठी म्हणजे गायत्रीला नाही सांगितलं, म्हटलं काय बनवू नको, म्हटलं राहू दे, ते घास वास वगैरे ते आई पप्पा ते तिकडे टाकून देतील, म्हणजे देतील मित्रांनो ते घास वास वगैरे टाकून.
मी तर बनवत होती मस्त.
आणि बघा ना तुम्ही, घास वास टाकायचं काय असेल ना मित्रांनो, ते जिवंतपणीच करून घ्या. आपले आजी आजोबा जे असतील ना, बिचारे म्हातारे असतील ना, त्यांना जिवंतपणी काय खायला द्यायचे आहेत, काजू बदाम काय द्यायचे आहेत ना ते द्या मित्रांनो. मेल्यानंतर काय नुसतं दिखावपणासाठी ते घास वास टाकतात. मला त्या गोष्टी सर्व टाकतात नाही बा.
सगळं टाकतात माहिती आहे. सगळं लागणार ते.
ते बघा मित्रांनो, हे बघा, जिवंतपणीच ना माणसाला काय करायचं आहे ना ते कर्म करून घ्या मित्रांनो. मेल्यानंतर कुणीच काय बघितलं नाही अजूनपर्यंत. कोण आलंय का जो मेलेला माणूस आहे तो जिवंत होऊन आलाय आणि तो काही गोष्टी सांगितल्यात का त्यांनी की असं आहे तसं आहे बाबा? तसं काहीच नसतं मित्रांनो. आता जाऊ द्या, ही परंपरा लावली आहे, चांगली गोष्ट आहे, आपण ते घासवास टाकतो तेच. पण आता बघा, आता माणसाला सात जन्म दिलेत, बोलतात सात जन्म दिलेत. आपला आता कितवा जन्म चालू आहे ते काय माहीत नाही मित्रांनो. आता आपला माणसाचा जन्म आहे, आता कितवा आहे काय आहे, सातवा आहे का पहिला आहे का दुसरा आहे ते पण माहीत नाही मित्रांनो. म्हणून जे काय ना आपल्या आईवडिलांची सेवा, आजी आजोबांची सेवा ते जिवंत असतानाच करा मित्रांनो. आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, महाराष्ट्र असं आहे ना राज्य आहे ना मित्रांनो, इथं जिवंतपणी कुणीच मोठं होत नाही. इथं ना जर मोठं व्हायचं असेल ना, लोकांच्या मनामध्ये राज्य करायचं असेल ना, तर त्याच्यासाठी मरायला लागतं मित्रांनो. मेल्यानंतरच इथं जो मोठा होतो ना त्यालाच आपण महाराष्ट्र म्हणतो मित्रांनो. सिरियसली सांगतोय तुम्हाला. म्हणजे ना जिवंतपणी एक रुपयासुद्धा कोण विचारत नाही आणि फोनसुद्धा कोण करत नाही, काय चाललंय कसं चाललंय. आणि काही येडे लोक असे आहेत मित्रांनो, आपल्या आईवडिलांना त्या बायकोचं ऐकून ते वृद्धाश्रममध्ये सोडून येतात, वृद्धाश्रममध्ये सोडून येतात. तुम्ही तर प्रत्येक ठिकाणी बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल मित्रांनो, व्हिडिओमध्ये सोडा. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये वृद्धाश्रम वगैरे आहेत, तिथं जाऊन कधी ते प्रत्यक्ष बघा मित्रांनो, त्या आजी आजोबांचे काय हाल आहेत. आणि काय मेल्यानंतर काय असं दिखावापणा करतात, ते त्यांना घासवास टाकतात, हे करतात ते करतात. आता तुम्ही जिवंतपणी जर पुण्य नाही कमवलं हे आणि मेल्यानंतर काय तुम्ही पुण्य कमवणार आहेत? त्या आजी आजोबांना तुम्ही इथं सोडतात, वृद्धाश्रममध्ये सोडून ते कुठे सात धाम करायला निघून जातात काही अनाडी लोक. मी सर्वांचं नाही म्हणत मित्रांनो, काही आहेत कमी डोक्याचे पण काही लोक आहेत मित्रांनो इथं आपल्या महाराष्ट्रामध्ये. सिरियसली सांगतो तुम्हाला, चांगली गोष्ट आहे. हे बघा, आपली जी परंपरा आहे ना ती नक्की आपण पाळायलाच पाहिजे मित्रांनो. पण जिवंत आहेत ना आपले आजी आजोबा, तर तेव्हा आपण त्यांची काळजी घेत जा. आजी आजोबा म्हणजे बघा, जसं लहान पोरगं असताना तसंच ते म्हातारे लोक असतात मित्रांनो. त्यांना अजिबात त्रास देऊ नका. काही लोकांना मी बघतो ते मारतात झोडतात आपल्या आईवडिलांना, ते काहीच भेटणार नाही तुम्हाला. हे बघा, जे काय आहेत ना कर्माचे फळ आहे ना ते तुम्हाला इथंच भोगायचं आहे मित्रांनो. आज तुम्ही त्यांना मारतायत ना, तुम्हाला पण एक दिवस तुमचा मुलगा तुम्हाला मारणारच आहे मित्रांनो. म्हणून सर्वांनी चांगलेच कर्म करा मित्रांनो. काय आलं गायत्री, कशाला हसते? काय नाही. <laughs> मग बरोबर बोलतोय की नाही, का चुकीचं काय बोललो मी?
बरोबर.
मग तेच सांगतो ना.
बोलता आधी वडलोपार्जी लावलेलं आहे ते टाकायचं, आशीर्वाद असतो आई आजोबांचा आपल्यावर, करतात ते.
नाही, चांगली गोष्ट आहे ना, चांगली गोष्ट आहे, टाकायलाच पाहिजे, उलट जास्त टाकायला पाहिजे. तसं काही नाही, घास वाजता कार्यक्रम आता करायलाच पाहिजे.
<laughs> उलट नका सांगू, जास्त टाकायला पाहिजे.
तसं म्हणजे घास वाजता कार्यक्रम करायलाच पाहिजे गायत्री, पण जिवंतपणी पण सेवा करावं.
हा.
मेल्यानंतर जे दिखावापणा करतात ना काही लोक, काही लोकांचं म्हणतोय मित्रांनो मी, सगळ्यांचं नाही म्हणतोय, काही लोकांचं ज्यांचे आज आई वडील वृद्धाश्रमात आहेत ना, मी त्यांच्याबद्दल बोलतोय. फक्त दिखावापणा करू नका भाऊ. जे काय आहे ते एकदम रिअलमध्ये करा मित्रांनो. म्हणजे जे आजी आजोबांना तुम्ही आज वृद्धाश्रमामध्ये सोडलंय ना, त्यांना तुम्ही घरी घेऊन या, त्यांची सेवा करा, तेवढंच तुम्हाला पुण्य लागेल मित्रांनो. ठीक आहे, चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आपला विषय म्हणजे कुठल्या कुठेच गेला मित्रांनो. बोलायचं तर होतं आपल्याला, म्हणजे हे चिकन मटन विषयीच बोलायचं होतं, पण आज आमोशा पण आम्ही ते गोडधोड काय जेवण बनवलं नाही, तर त्याच्याबद्दल बोललो मित्रांनो. ठीक आहे, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.